नमस्कार. प्रास्ताविक. मी ॲडव्होकेट अनिल नरसिंगराव कदम, सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षक, राहणार मारुमळा, तालुका औसा, जिल्हा लातूर. मराठी साहित्य स्पर्धा मंच आयोजित कथांजली पॉडकास्ट अभिवाचन स्पर्धेत सहभाग घेत आहे. सदरील स्वलिखित कथा ही ग्रामीण कथा असून कृषीप्रधान भारत देशातील शेतकऱ्याच्या प्राणप्रिय असणाऱ्या दोन बैलावर आधारित आहे. मी नवोदित कथाकार असून माझ्या कथेचे नाव आहे पोलाद्या इंग्रजा. कथा अभिवाचनास मी सुरुवात करत आहे. काही कामानिमित्त मी एका माध्यमिक शाळेमध्ये गेलो होतो. शाळेमध्ये विविध विद्यार्थ्यांची भाषणे चालू होती. विद्यार्थ्यांची मोडकी तोडकी भाषणं झाल्यानंतर एका शिक्षकाने भाषणास सुरुवात केली. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व उपस्थित विद्यार्थी मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बैल सण पोळा हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. ही शाळा ग्रामीण भागातील असल्यामुळे सर्वांना शेतकऱ्याच्या या सणाविषयी माहिती आहे. वर्षभर शेतकरी बैलाकडून काम करून घेतल्यामुळे त्याला पोळा या सणादिवशी त्याला धुवून सजवून गावातून मिरवणूक काढून त्याची पूजा करतात व मोठ्या आनंदाने सण साजरे करतात. आज आपल्या शाळेमध्ये शेजारच्या गावातील प्रतिष्ठित शेतकरी रामराव पाटील हे काही कामानिमित्त उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी बैलाविषयीचे अनुभव आमच्या विद्यार्थ्यांना कथन करावे. विद्यार्थी टाळ्या वाजवून उत्स्फूर्त प्रतिसाद देतात. काय पाटील, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार काय? पाटील होकारार्थी मान डोलावतात. तर यानंतर आपण शेतकरी रामराव पाटील यांचे बैलाविषयी अनुभव शांतपणे ऐकावेत ही नम्र विनंती. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व उपस्थित विद्यार्थी मित्रांना, मी आज तुम्हाला बैलपोळा या सणाच्या निमित्ताने माझ्या आवडत्या दोन बैलांचे अनुभव कथन करणार आहे. ते तुम्ही शांतपणाने ऐकावे ही नम्र विनंती. मी हरंगुळ या गावचा प्रतिष्ठित शेतकरी आहे. मला जवळपास 25 एकर जमीन आहे.
सध्या मी सर्व शेती ट्रॅक्टरच्या सहाय्याने करीत आहे. शेतामध्ये एक नोकरीचा गडी असून 4-5 गाई म्हशी आहेत. माझ्याकडे आज एकही बैल नाही. आज सकाळीच येताना मी चिखलाने तयार केलेल्या बैलाची पूजा करून आलो. बैलाची पूजा करीत असताना मला भूतकाळात घडलेल्या गोष्टी आठवू लागल्या आणि माझ्या दोन्ही डोळ्यावाटे गंगा यमुना वाहू लागल्या. शेतामध्ये पांढऱ्या आणि लाल रंगाची दोन खोंड टक्कर खेळत होती. पांढऱ्या रंगाच्या खोंडामध्ये भरपूर ताकद असल्यामुळे तो तांबड्या रंगाच्या खोंडाला पाठीमागे ढकलत होता. थोडं पाठीमागे सरकून खोंड पुन्हा जोरात मुसांडी मारू लागले. दोघांची तुल्यबळ टक्कर चालू होती. इतक्यात माझे आजोबा संभाजी दादा यांनी मला चाबूक घेऊन दोन्ही खोंडाला फटकारायला लावले व त्यानंतर पांढऱ्या खोंडाला 5 हॉर्स पॉवरच्या मोकळ्या पडलेल्या मोटारीला बांधले व तांबड्या खोंडाला आंब्याच्या झाडाला बांधले आणि त्यांना कडवा टाकून जेवण करण्यासाठी घराकडे निघून गेलो. मी व दादा जेवण करून शेताकडे आलो. पाहतो तर काय, पांढरे खोंड पिकामध्ये जाऊन पीक खात आहे. जवळ जाऊन पाहिले तर त्या खोंडाने 5 HPची मोटार ओढीत नेली होती. मी आजोबाला म्हणालो, दादा, या खोंडाचं नाव काय ठेवावं? दादा मला म्हणाले, या खोंडाच्या अंगात पोलादासारखी ताकद आहे, याचं नाव पोलाद्या ठेवू. मी म्हणालो, छान नाव आहे, पोलाद्या पोलाद्या. दादा, तांबड्या खोंडाचं नाव काय ठेवावं हो? प्रश्नार्थक अर्थाने दादाला म्हणालो. दादा म्हणाले, ती तांबडं खोंड कोणालाही मारते, त्याला काय दया मया नाही. कोडू इंग्रजाहून खतरनाक हाय. ह्याचं नाव आपण इंग्रजा ठेवू. मी लगेच म्हणालो, पोलाद्या पोलाद्या, इंग्रजा इंग्रजा. मी नावं घेऊन मोठ्याने ओरडल्यावर दोन्ही खोंड माझ्याकडे पाहू लागले. त्यावेळेस मी 10 ते 12 वर्षाचा असेन. शाळा शिकवण्यासाठी मी लातूर येथे राहायला गेलो होतो आणि पोळा सणामुळे गावाकडे आलो होतो. मी दादासोबत शेतात आलो होतो. दादा पोलाद्या व इंग्रजाला मकवण व इतर चांगले गवत चारू लागले. बैल चरायचे झाल्यानंतर त्यांना पाण्याच्या हौदाजवळ नेऊन आंघोळ घातली.
नंतर दादा म्हणाले, राम, ही बैल ओढ्यात बांधून गावाकडे ये, मी पुढे जाऊन पूजेची तयारी करतो. ओढ्यामध्ये भरपूर गवत होते. दोन्ही बैल गवत खाऊन जगले आहेत असे मला वाटले, म्हणून मी बैलाला एका बोरीच्या झाडाजवळ बांधत होतो, तर पोलाद्याने नकारार्थी मान डोलावली. मी विचार करू लागलो की पोलाद्या नकारार्थी मान का डोलावत आहे? इकडे तिकडे पाहिले तर त्या ठिकाणी चुरचुरीची झाडं मोठ्या प्रमाणात होती. मी ओळखलो, बैलाच्या मनात चुरचुरीच्या झाडाजवळ आम्हाला बांधू नका असे म्हणायचे आहे. तेथील बोरीला बांधलेले बैल सोडले व दाट जाळीमध्ये एक चंदनाचं झाड होतं, त्या झाडाला बांधू लागलो तर इंग्रजा कासऱ्याला झोले देऊ लागला व नकारार्थी मान डोलावू लागला. मी ओळखले, काहीतरी संकट आहे. काळजीपूर्वक पाहिले तर जवळच एक गाण्याची गच्च भरलेली पोळी होती. मी चंदनाला बांधलेला कासरा सोडला व पटांगणामध्ये एका लहान झुडपाला बांधलो व घराकडे आलो. आता मी आपणास इंग्रजाविषयीच्या 2-3 आठवणी सांगतो. इंग्रजाचा रंग काळसर तांबडा होता. त्याची दोन्ही शिंग काळविटासारखी कार होती. चेहऱ्यावर तेज होतं. तो चपळ होता. एके दिवशी मी त्याला चारा खाण्यासाठी सोडल्यावर तो माझा पाठलाग करू लागला. मी सैरावैरा धावू लागलो. तो रागीट बैल मला जीव मारणार म्हणून मी जीव मुठीत घेऊन धावू लागलो. हिवाळ्याचे दिवस होते आणि विहिरीमध्ये पाणी भरलेले होते. मी इकडे तिकडे पाहिले आणि इंग्रजाच्या तावडीतून सुटण्यासाठी विहिरीमध्ये उडी मारली. त्यानंतर दुसरा प्रसंग असा होता की पोलाद्या व इंग्रजाला वावरामध्ये चारण्यासाठी सोडले होते. मी ना. सी. फडके यांची जखम नावाची कादंबरी वाचत होतो. इंग्रजाचे पित्त कधी खवळले हे मला माहितीही नाही, परंतु तो वाऱ्याच्या वेगाने मला मारण्यासाठी धावून आला. मी घाबरून ना. सी. फडके यांची कादंबरी त्याच्या दिशेने फेकली म्हणून तो पळून गेला. त्यानंतर तिसरा प्रसंग असा आहे की मी उन्हाळ्यामध्ये आंब्याच्या झाडाच्या सावलीला झोपलो होतो.
आणि बाजूच्या झाडाला बैल बांधले होते. अचानक एक साप माझ्या दिशेने येऊ लागला आणि हा प्रसंग इंग्रजाने पाहिला व मोठमोठ्याने हंबरडा फोडू लागला. त्याच्या आवाजाने मी जागा झालो व सापाला धुडकावून लावले. पोलाद्या-इंग्रज्या बैलाच्या जोडीचे अनेक किस्से गावामध्ये चर्चिले जायचे. पोलाद्याच्या अंगामध्ये असलेल्या ताकदीच्या जोरावर शेतातील कामे कशी भरभर होतात याची चर्चा गावभर व्हायची. पोलाद्याचा रंग पांढरा शुभ्र होता. पिळदार शरीर, भारदस्त, ताकदवार व देखणा बैल, कोणाचीही नजर त्याच्यावर खिळून राहायची. असा गुणवान बैल, पण याचा अंत महाभयंकर, अगदी कल्पनेच्या पलीकडे जाऊन कोणी विचारही करणार नाही अशा पद्धतीने झाला. आमच्या शेतात काम करण्यासाठी दयानंद उर्फ दया नावाचा एक नोकरीचा गडी ठेवला होता. त्याला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बळीराम नांगराने नांगरण्याचे काम सांगितले होते. त्याने सकाळी लवकर उठून बळीराम नांगर जुंपला व 10 वाजल्यानंतर बैलाला पाणी न पाजताच जेवणासाठी गावाकडे आला. दोन्ही बैलाला नांगर चालून खूप तहान लागली होती, परंतु दयाने पाणी न पाजता बैल आंब्याच्या झाडाला बांधून आला होता. पोलाद्याने पाणी पिण्यासाठी आंब्याच्या बांधलेल्या चराटाला जोराचा झटका दिला व व्यसन तोडून तो पाणी पिण्यासाठी गेला आणि भरपूर पाणी पिऊन झाल्यावर कडब्याच्या बनमीसमोर जाऊन कडबा खाऊ लागला. कडाक्याचे ऊन असल्यामुळे दयाने डोक्यावर टावेल ठेवले व शेताकडे आला आणि त्याने पाहिले की पोलाद्या दावं तोडून कडबा खात आहे. सदरील दृश्य पाहून दयाची तळपायाची आग मस्तकाला गेली. त्याचा राग अनावर झाला. तसा तो रागारागाने कासरा घेऊन गेला व पोलाद्याच्या शिंगाला कासरा बांधला. पोलाद्याला ओढत आणून आंब्याच्या झाडाला बांधले. मी बांधल्यावर यानं दावं का तोडलं? आता याला माझा हात दाखवितो म्हणत इकडे तिकडे पाहू लागला. त्याला बैलाला मारण्यासाठी लाकूड सापडले नाही. विहिरीच्या बाजूला कुळव होता. तो कुळवाजवळ गेला व कुळवाचे रमणे काढले.
कोवाचे रुमणे काढले. डोक्यावर, पायावर, छातीवर राक्षसासारखे मारू लागला. त्याला सोडवण्यासाठी शेतात कोणीही नव्हते. तेवढा मार खाल्ल्यावर पोलाद्या करुणेच्या अपेक्षेने हंबरडा फोडू लागला. मदतीसाठी याचना करू लागला, पण त्याच्या मदतीला कोणीही धावून आले नाही. शेवटी पोलाद्या जमिनीवर पडला व पाय खोडू लागला. तसा नावाने दयानंद असलेला राक्षसाला पाझर फुटला नाही. उलट त्याच्यातला राक्षस जागा झाला आणि शेवटी त्याने रागावून पोलाद्याच्या डोक्यावर सर्व ताकदीने फिरवून रुमणं मारलं. तसं रुमण्याचे फुटून दोन भाग झाले व पोलाद्याने कायमचे डोळे मिटवले. 5 ते 6 तास बळीराम नांगर ओढल्यामुळे दोन्ही बैल थकले होते. इंग्रजाचे डोळे झाकून निवांत पडला होता. पोलाद्याला रुमण्याने मारताना तो जागा झाला आणि दयाकडे रागीट नजरेने पाहू लागला. इंग्रजाही मोठ्या मोठ्याने हंबरडा फोडू लागला, पण त्याचे नाव इंग्रजा होते. तो इंग्रजापेक्षाही निष्ठुर होता. इकडे पोलाद्याने डोळे मिटले आणि इंग्रजाने डोळे वटारले. हंबरडा फोडला आणि एका झटक्यातच येसन तोडून दयाच्या अंगावर तुटून पडला. दयाने तुटलेले रुमणे हातात घेतले, पण इंग्रजाने त्याच्या पोटात शिंग खुपसले व डोक्यावर गर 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 फिरवून फेकून दिले आणि डोक्याने ढकलत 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 कोरड्या विहिरीत त्याला लोटून दिले. धन्यवाद.